बहन भाई का प्यार देख सकते हो आप. फक्त इथंच हा.
मराठी बोल, मराठी बोल.
To you, happy birthday to you, happy birthday dear बाबा. उतरता उतरता दहाची नोट भेटली बघू. काही आम्ही पोचलोय वरती आणि
आशीर्वाद घेतो, मानपण देतो खरवली आईला.
Good morning guys, welcome back to my channel. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आता आम्ही चाललो आहे खरवलीला, म्हणजे ऑलमोस्ट निघलो आहेच, साडेनऊ वाजायला आलं आणि आता निघलो आहे. तर चला आपण डायरेक्ट खरवलीला भेटू. सो आम्ही निघालो आहे.
बुट बी काढ त्यांच्या त्या डोका करायला.
आयुष पडेल.
सगळं सामान गाडीत वगैरे टाकलंय.
मिकू येतो ना, आम्ही चाललो. हाय कर चारू,
पप्पाला सांगतो तू घ्यायला.
ऐ चारू, ए बघ
लढतो तो. गाईज आता आम्ही निघालो आहोत.
कसं चेंब बाकले.
गाईज आता आम्ही पोचलोय खरोलीच्या कमानीखाली. दोन मिनिटात आम्ही आता वरती जाऊ.
हाय गाईज, आम्ही पोचलो आता जस्ट.
सगळं सामान गाडीतून काढलं आता आम्ही आणि दोघं आले स्कूटीवर.
गाडी कामवाली बाई बघू शकता किती जीवावर उचललेला आहे हिने. शे घातला का? बस बस, वा. गाईज एवढा सामान काढला, सामान आणता आणता जीव गेला. करता भू करता भू भू कशा करता कशा करता. काही आम्ही बनवायला घेतलं मटण, अजून बिर्याणी बनवायची आहे. टाकून दे.
काय जे बघू शकता तुम्ही.
अय चारू, आयुष पाटील कापतो कोंबडा. आणि पप्पा इथं शिजता आपला आणि चालली बिर्याणीची प्रोसेस. जान्हवी पाटील, सुनीता पाटील. होय, आमच्या अर्धी मंडळी आलेले आहेत, अजून अर्धे येतात. काही आता आम्ही चाललो वरती दर्शनासाठी. तर चला तुम्हाला पण नेता आम्ही. गर्दी तर आहे इकडे. कोंबडा बघा नाचतो तो पण. अरे अरे हो हो दमली. पाच पावलं सर्व.
आणि या बघू शकता किती हे बाबूला घेऊन जात. आणि आता भारी केलं उलट दमलो. गाईज आवाज बघू शकता किड्यांचा. आणि इथे बोलतो आवड प्राणी होतो दिसायला
तिथं आम्ही बघले.
वाईच वाईच. आणि बघू हे बघा दोघी. हा दमलो. आवाज आवाज किती खतरनाक येत. किती पापरा असतील म्हणजे इथं किड. आवरा आवाज येतो.
किडा वा
गाईज बघा तुम्ही नाच.
गाईस
गाईज दमलो
एकवीरेला ना आवरी दम तिथे दमल्या.
सिरियसली. एकवीरेला खरंच आवरं दमलं ना, आता मला लागले. एवढे प्राणी आहेत बोलतो मला आता बघाच असं, मला बघाच असं,
आम्हाला ते एक पण आम्हाला ते एक पण ना दिसला अजून.
आम्हाला बघाच असं.
आम्हाला पक्षी पण ना दिसला.
बस पोहोच गया.
आता गाईस इकडे बघा इकडे. वाव गाईस इथं वास सुटलेला आहे कसला. खुशबू
स्ट्रॉंग आहे तेरा म्हणाला. काही आम्ही पोहोचलोय वरती. आणि लँड पूजाची उंडे बुचिंग बुचिंग ओल्या पण आणल्या. एक आणून ठेवायचं इथं.
आशीर्वाद घेतो मानपण देतो खरवली आईला, आशीर्वाद घेतो मानपण देतो खरवली आईला. सारा देसाई गाव जमलाय आई तुझे आरतीला, सारा देसाई गाव जमलाय आई तुझे आरतीला.
आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो खाली. गर्दी आहे खूप, बघू शकता वरती पण आहे. आता उतरतो आम्ही. मला हे बघा काय भेटला, एवढी मोठी दहाची नोट भेटली आहे.
सोना भेटलाय.
साईज बघू शकता एकदम मोठी आहे. काय तिथे चाललं आता कोंबडा आणि इथं शिस्त भात मटण झाला. बाबू बाबू किती पाय असतात वाघाला? किती पाय असतात? चार का तीन? आता पाच.
बोलो आम्ही खाली वाघ बघली चार पाच.
किती पाय आहेत तुला? किती पाय आहेत? दोनच का नक्की ना? आठ आणि आठ किती आहेत? एकच हात. आर द्यावा. गाईज बिर्याणी रेडी हो.
birthday आहे आज आणि बाबा हे बघा केक आणले आम्ही. Hi guys, hi guys. आत्या आहे करा. To you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. आमच्या बाबाला बनवले आज व्ही I P number.
Suri Suri.
Guys आता बसताना जेवायला. जीविका
या जेवायला.
जेवायला सगळ्यांनी. हे दोघा बघू शकता. बहन बहन भाई का प्यार देख सकते हो आप. फक्त इथंच हा खोटा खोटा. आमचा पोऱ्या झोपलेला. अर्धा तास तरी झोप करली ना बाबू. झोपतो अजून. एक जे बघा इथे झोपले आमचे बाबू. वारणार न्यू फोटोग्राफर. गाईज बसला जेवायला. आमची आवरी मंडळी आहे. इटांची उगो घेतला या चारू सगळ्यांना जोर झाले आता. आई शपथ.
काहीच आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही चाललो घरी.
तेवढी गर्दी होती इथे, फुल गर्दी. बघा गाड्याचं बघू शकता घरी. पिको
येतं का? चाललं मामा हाऊसला. येतं का? जावा ना बाता पेरते ना जाला तर मग जाल. गेल्या बाई पहिले हुशार.
चारू बघा नाटका नाटका. पिल्लू झोप आले. नाटका वय जी फुगा फोडला तर आता झोपाला. आता पोचलो घरी. पसारा बघू शकता. सो ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.